काही दिवसांपूर्वी राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यानंतर कित्येक राजकीय नेते आणि शिवप्रेमी लोकांनी त्यांच्यावर आगपाखड केली. राहुल सोलापूरकरांचा निषेध करणारे आंदोलन देखील झाली. त्यानंतर हे सगळं प्रकरण शांत करण्यासाठी म्हणून सोलापूरकरांनी मीडिया समोर येत दिलगिरी व्यक्त केली. पण हे प्रकरण शांत होतंय ना होतंय तोच पुन्हा एकदा राहुल सोलापूरकरांचंच भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar हे वेदांना मानणारे ब्राह्मण होते हे स्टेटमेंट व्हायरल झालं, जे त्यांच्या इतकं अंगलट आलंय की आता त्यांना थेट राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगानं नोटीस बजावले. एवढंच नाही तर आता रिपब्लिकन पार्टीनं आणि वंचित बहुजन आघाडीनं या वादात उडी घेतले आणि सोलापूरकरांच्या विरोधात जाहीर आंदोलन सुरू केलेत. या प्रकरणी संतप्त झालेले उबाठा गटाचे उपनेते शरद कोळी यांनी तर राहुल सोलापूरकरांचं थोबाड फोडा आणि 1,51,000 रुपये जिंका अशी एक अनोखी ऑफर सुद्धा जाहीर केली. पण हे लोक राहुल सोलापूरकरांवर एवढे का संतापले आहेत? हे प्रकरण नेमकं आहे तरी काय? आणि आता रिपाई वंचित बहुजन आघाडी विरुद्ध राहुल सोलापूरकर हा नवा वाद का पेटलाय? सोलापूरकर म्हणाले त्याप्रमाणे आंबेडकर खरोखरच ब्राह्मण होते का? याच विषयावर सविस्तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर मंडळी, या प्रकरणात पुढे जाण्याआधी राहुल solapurkar डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल नेमकं काय म्हणाले ते एकदा जाणून घेऊयात. रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव, जो एक आंबवडेकर नावाच्या एका गुरुजींकडून दत्तक घेतला जातो आणि त्यातच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर मोठा होतो. त्यानं प्रचंड अभ्यास केल्यामुळं वेदांमध्ये जसं म्हटलं आहे, सब ब्रह्म जानेती इति ब्राह्मण, म्हणजे अभ्यास करून तो मोठा झालेला आहे. तसं त्या अर्थानं वेदानुसार भीमराव आंबेडकर म्हणजे ब्राह्मण ठरतात. त्यांचं हे स्टेटमेंट व्हायरल झालं आणि आधीच शिवप्रेमी लोकांच्या रडारावर आलेल्या राहुल सोलापूरकरांना रिपाई आणि वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी चांगलंच घेरलंय. हे झालं सोलापूरकरांच्या त्या स्टेटमेंट बद्दल. पण खरोखरच राहुल सोलापूरकर म्हणतात त्याप्रमाणे आंबेडकरांना आंबवडेकर नावाच्या एका गुरुजींनी दत्तक घेतलं होतं का? यामागचा इतिहास नेमका काय सांगतो त्यावरही एकदा लक्ष देऊयात. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इतिहासाबद्दल विचार केला तर त्यांच्या संपूर्ण आयुष्यात ते कोणाच्या घरी दत्तक म्हणून गेले होते असा संदर्भ आढळत नाहीये. उलट रामजी आंबेडकर आणि भीमाबाई आंबेडकर हेच त्यांचे आई वडील होते, म्हणून त्यांनी बाबासाहेबांच्या पालन पोषणाची संपूर्ण जिम्मेदारी घेतली होती असे पुरावे आहेत. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणीतरी दत्तक घेतलं होतं हे राहुल सोलापूरकरांचं म्हणणं इथं पूर्णपणे चुकीचं ठरतं. आता प्रश्न येतो त्यांच्या आडनावाचा. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्वीचं आडनाव सपकाळ होतं. ही बाब नाकारता येण्यासारखी नाहीये. पण याच काळात गावाच्या नावावरून आडनाव ठेवण्याची एक देखील प्रथा होती. त्यामुळं त्यांच्या दापोली जवळ असलेल्या आंबावाडी या गावावरून त्यांचं आडनाव आंबावाडीकर असं देखील पडलं होतं. मग आता प्रश्न पडतो की आंबावाडीकराचं आंबेडकर कसं झालं? तर हा फक्त एक अपभ्रंश आहे की त्यामागेही काही इतिहास आहे? तर त्याबद्दलही काही ऐतिहासिक पुरावे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र लिहिणारे चांगदेव भगवानराव खैरमोडे यांनी आपल्या पुस्तकात या आडनावामागची कहाणी लिहून ठेवली. त्यात ते म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक शिक्षक होते, त्यांचं नाव कृष्णाजी केशव आंबेडकर असं होतं. जेव्हा आंबेडकर शालेय शिक्षण घेत होते तेव्हा त्यांचं घर आणि शाळा यातलं अंतर फार जास्त होतं. त्यामुळं मधल्या सुट्टीत घरी जाऊन जेवून येण्यात फार वेळ जायचा. तेव्हा हीच बाब समजून घेत त्या कृष्णाजी आंबेडकर नावाच्या गुरुजींनी लांबूनच बाबासाहेबांना भाजी भाकरी द्यायला सुरुवात केली आणि कालांतरानं त्याच गुरुजींनी बाबासाहेबांना तुझं आंबावाडीकर हे नाव जरा मोठं आणि बोलायला अवघड जातंय, त्यापेक्षा तू माझं आडनाव लाव असं सुचवलं. आणि त्यानंतर त्याच गुरुजींनी शाळेच्या हजेरी पटावर बाबासाहेबांचं आडनाव बदललं. पण हे नाव पुढे जाऊन एक मोठा इतिहास घडवेल हे त्या गुरुजींनाही माहिती होतं ना बाबासाहेबांनाही. या सगळ्यात बाबासाहेब दत्तक गेले होते आणि ते ब्राह्मण झाले होते असे कोणतेही संदर्भ नाहीयेत. त्यामुळे इथं सोलापूरकरांचं म्हणणं चुकीचं ठरतं. पण जेव्हा आंबेडकरी विचारांच्या लोकांनी सोलापूरकरांचं स्टेटमेंट उचलून धरलं तेव्हा राहुल सोलापूरकरांनी माध्यमांमध्ये समोर येत माफी मागितली आणि आपल्या वक्तव्याचं स्पष्टीकरण दिलं. पण तरीही हे प्रकरण आता फक्त माफीवर शांत होईल असं वाटत नाहीये, कारण आता या प्रकरणात थेट रिपब्लिकन पार्टी आठवले गट आणि वंचित बहुजन आघाडीचे देखील उडी घेतले. त्यांच्या विरोधात विविध ठिकाणी आंदोलन आणि निदर्शनं होत आहेत. शिवाय राहुल सोलापूरकर ज्यांच्या या स्टेटमेंटची महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगानं देखील गंभीर दखल घेतली आणि त्यांना बाबासाहेबांच्या ब्राह्मण असण्याबाबत संदर्भ पुरावे आयोगापुढे सादर करावे, अन्यथा पुढील कारवाईला सामोरं जावं अशी नोटीस बजावली. उदय सामंत यांनी देखील या प्रकरणी प्रतिक्रिया दिली. तेव्हा त्यांनी राहुल सोलापूरकर यांनी आता इतिहासावर बोलणं थांबावं असा सल्ला दिलाय. तसेच वेळ पडली तरी स्वतः मुख्यमंत्री देखील या प्रकरणात लक्ष घालतील असंही त्यांनी सांगितलंय. त्यामुळं आता हे प्रकरण यापुढे कसं वळण घेईल, अनुसूचित जाती जमाती आयोग यावर कारवाई करेल याकडं आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. बाकी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.